नमस्कार, मी आज बनवणार आहे कैरीचं लोणचं. खूप छान झालेलं होतं, खूपच टेस्टी, तोंडाला पाणी सुटेल असं कैरीचं लोणचं झालं आहे. एकदा करून बघा या पद्धतीने आणि व्हिडिओ पूर्ण बघा. एक महत्त्वाची आणि खूप अशी टिप सांगणार आहे मी, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. इथे मी तीन किलो कैऱ्या घेतल्या होत्या. ह्या आता आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायच्यात. कैऱ्या कधीही धुवायच्या नाही, म्हणजे फोडल्यानंतर अगोदर तुम्ही धुवू शकता. एकदा त्याच्या फोडी केल्यावर त्या धुत नाही, त्या अशा आपल्याला स्वच्छ कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायच्या आहेत. आणि त्याच्या त्याच्यावरती जे कडक आवरण असतं त्या खापेला, म्हणजे कुईच्या पाठीमागचा जो भाग असतो, हा जो कडक भाग हा आपल्याला काढायचा नाही. त्याच्यातली फक्त कुई काढायची आहे. जो कुईचा जो तुकडा किंवा काय असेल चिटकलेलं ते काढायचं आहे, पण तो कडक भाग अजिबात काढू नका, त्याच्यामुळे लोणचं खराब होतं ते जर काढलं तर. या पद्धतीने आपल्याला सगळ्या कैऱ्यांच्या फोडी पुसून घ्यायच्या आहेत. खूप पेशन्स लागतं ह्या कामाला, पण घरचं शेवटी घरचंच, बाहेरचं विकत आणण्यापेक्षा, त्याच्यामुळे एकदा करून बघा. इथे आता पुसून झाल्यानंतर मी हळद आणि मीठ टाकून मिक्स करणार आहे. आपण घरी बनवलेलं लोणचं आणि बाहेरून विकत आणलेलं लोणचं कितीतरी फरक आहे. थोडंसं कष्ट आहे याच्यामध्ये, पण एकदाच होतं, पण आपल्याला तेवढी स्वच्छता पण आणि जास्त पण होतं. म्हणजे तसं तर पाहायला गेलं तर तुम्ही दीडशे ते दोनशे रुपयाला जी बरणी आणता लोणच्याची, त्याच्यामध्ये वर वरती वरती लोणचं चांगलं असतं आणि खाली जसं संपेल लोणचं तसं खाली खराब लागतं. आणि एवढा खर्च पण नसतो ह्या लोणचं करायच्या लोणचं करण्यासाठी, त्याच्यामुळे एकदा करून बघा. मी ही पद्धत माझ्या आजीची वापरलेली आहे. माझी आजी खूप छान लोणचं करायची, तिच्यासारखं लोणचं आमच्या घरात कोणालाच येत नव्हतं, अजूनही येत नाही. इतकं छान लोणचं माझी आजी करायची. माझ्याकडे तिचं रेकॉर्डिंग आहे, त्याच्यामुळे मी तिच्या पद्धतीनेच लोणचं बनवलेलं आहे.
म्हणून मला वाटलं ही पद्धत आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचेल, ह्या हेतूने मी व्हिडिओ काढणार आहे हा पूर्ण. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. ह्याच्यामध्ये मी एक गोष्ट टाकणार आहे, ती पुढे सांगतेच कधी टाकायची ती, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा. इथे आता मी रात्रभर हळद मीठ लावून कैऱ्या झाकून ठेवल्या होत्या, फक्त त्याच्यावर पेपर ठेवला होता, त्याला पाणी सुटले आता. आणि आता इथे मी कपडा टाकून त्या कैरीच्या फोडी सगळ्या ह्याच्यावरती पसरून वाळत घालणार आहे. उन्हामध्ये वाळत नाही घालत, फॅनखालीच वाळत घालतात. आणि ह्या दिवसामध्ये ऊन पण नसतं, आता तरी पाऊसच चालू आहे म्हणायला. आता ह्या सगळ्या मी ह्या कापडावरती पसरून टाकणार आहे. चिटकून पण टाकायच्या नाही ह्या फोडी आपल्याला, पसरून टाकायच्या, त्यामुळे पटकन सुकतील. जास्त पण वेळ नाही सुकवायच्या आपल्याला, चार ते पाच तास सुकवायच्या आहे फॅनखाली. पूर्ण ड्राय नाही करायच्या, थोड्या ओलसरच असल्या तरी चालतील. पूर्ण ड्राय केल्यावर आपण जो मसाला टाकणार आहे तो त्याच्यामध्ये आतमध्ये तो मसाला जात नाही, त्याच्यामुळे मग लोणच्याला टेस्ट येत नाही. ही एक सिक्रेट टीप आहे. जास्त कैऱ्यांच्या फोडी सुकून घेऊ नका, खराब वगैरे काहीच होत नाही. ह्या पद्धतीने नक्की करा. फक्त चार पाच तास फॅनखाली सुकून घ्यायच्या आहेत. आणि अशा सरळच ठेवा, पालथ्या वगैरे ठेवू नका, म्हणजे पटकन सुकतील. थोडा वेळ लागतो, पण कुठलीही चांगली गोष्ट करायची असेल तर आपल्याला पेशन्स हे ठेवावेच लागतात. आणि बरीच लोकं बाजारातून विकत मसाला आणतात लोणच्याचा, पण नका आणू, घरीच बनवा, काही अवघड नाही आहे. मी बनवणार आहे तर तुम्ही बघू शकता पुढे.
इथे बरणी आणलेली आहे मी चिनी मातीची. ही मला साडेचारशेला पडली, म्हणजे मिळाली. आणि काचेची पण पाहिली होती, ती थोडी कमी रेटची होती पण नाही घेतली मी, मातीचीच घेतली. आता इथे कैऱ्या सुकून झाल्यात. आता ह्याची पुढची प्रोसेस आपल्याला करायची. इथे मी मेथी दाणे घेतलेत, लाल बेडगे मसाला आणि लाल मिरची पावडर, चारच वस्तू आहेत, आणि मोहरीची डाळ, एवढ्या चारच वस्तू आहे. आणि अजून दोन टाकायच्यात, त्या दाखवते पुढे. आता इथे बघा मी दालचिनीचे बारीक तुकडे करून घेतलेत आणि लवंगा घेतल्यात, अंदाजे घेतलेत, दहा नऊ दहा असतील लवंगा किंवा दहा बारा असतील, आणि दालचिनी असे बारीक तुकडे करून घेतलेत. म्हणजे मिक्सरवर आपण जेव्हा वाटतो तेव्हा काय प्रॉब्लेम यायला नको म्हणून असे बारीक तुकडे करून घ्यायचे दालचिनीचे. आणि त्याच्यामध्ये मेथीचे दाणे टाकलेत, ते दोन तीन चमचे टाकलेत मी, जास्त पण नका टाकू नाही तर कडूपणा येतो लोणच्याला. आता हे थोडं नॉर्मल आपल्याला गरम करायचे, जास्त पण भाजायचं नाही. याच्यानंतर आपल्याला मोहरीची डाळ भाजून घ्यायची, ती पण थोडीच नॉर्मल गरम करायची, म्हणजे थोडं जर ओलसरपणा असेल तर तो निघून जाईल. तर थोडं थंड होऊन द्यायचं आहे, मगच आपल्याला ते बारीक करायचं आहे मिक्सरला. गरम पण लगेच बारीक करू नका. तर थोडीशी मोहरीची डाळ मी त्याच्यामध्ये वाटायला घेणार आहे, त्याच्यामुळे थोडीशी भाजून घेते, जी जास्त आहे ती नंतर भाजणार आहे. आता मी ह्याच्यात टाकलेली आहे, तर हे मी मिक्सरला बारीक करून घेणार थंड झाल्यावर. तोपर्यंत जी बाकीची आहे मोहरीची डाळ ही आता तीन किलो लोणच्याच्या फोडी आहेत त्या, म्हणजे तीन किलोचं लोणचं बनवायचं आहे त्यासाठी मी तीनशे ग्रॅम मोहरीची डाळ घेतलेली आहे. प्रमाण सांगते तुम्हाला. आणि दालचिनी लवंगा ह्या अंदाजे घ्या, तुमच्या आवडीनुसार आपण अंदाजे टाकू शकतो. फक्त मसाला जो आपण वापरणार आहे तो पन्नास पन्नास ग्रॅम टाका, म्हणजे लाल बेडगी मिरची पावडर पन्नास ग्रॅम आणि मिरची पावडर पन्नास ग्रॅम.
आणि तीनशे ग्रॅम मोहरीची डाळ एवढंच टाकायचे आणि मीठ आपल्या अंदाजानुसार टेस्ट करायची आणि टाकायची आहे. इथे मी हे बारीक करून घेतले लवंगा, दालचिनी, मेथी दाणे आणि मोहरीची डाळ थोडीशी. इथे आता तेल गरम करायला ठेवले. शक्यतो शेंगदाणा तेलच वापरा, मी सांगते, कारण दुसरं कुठलंही तेल वापरू नका लोणच्यासाठी. आता तेल गरम आहे तेव्हाच आपल्याला हिंग टाकायचा आहे. हिंग म्हणजे हिंग पावडर टाकायची आहे, कारण बऱ्याच लोकांना वाटेल की जो दगडी हिंग असतो तो, पण तो नाही, आपल्याला हिंग पावडर टाकायची आहे गरम तेलामध्ये. त्याच्यानंतर जो आपण बारीक करून घेतला आहे मसाला तो टाकायचा. दालचिनी, लवंग, मेथीचे दाणे आणि थोडीशी मोहरीची डाळ हे बारीक करून घेतलेलं ते आपल्याला गरम तेलामध्ये टाकायचं आहे. आता हे थंड होऊन द्यायचे आणि ह्याच्यामध्ये मोहरीची डाळ पण टाकून घ्यायची आत्ता. आता ही मोहरीची डाळ टाकून घेते मी. ही बारीक करायची गरज नाही, ही अशीच टाकायची आहे. मी थोडीशीच फक्त मगाशी ती बारीक होवा दालचिनी आणि लवंगा त्यासाठी थोडीच घेतली होती मी, दोन चार चमचे बारीक करण्यासाठी. बाकी ही आहे अशीच टाकायची आहे आपल्याला तेलामध्ये. आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचे आणि हे तेल आपल्याला आता थंड होऊन द्यायचं आहे. थंड झाल्यावरच याच्यात मसाला टाकायचा आहे. गरम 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 तेलामध्ये मसाला टाकायचा नाही, करपट वास येऊ शकतो. इथे लाल पावडर घेतली पन्नास ग्रॅम. आणि पन्नास ग्रॅम बेडगी मिरची पावडर तीन किलोसाठी. आणि मीठ टाकायचं आहे अंदाजे.
हळद घेतली एक सव्वा चमचा. जास्त पण हळद टाकू नका, कारण आपण कैरीच्या फोडींना हळद लावलेली होती. मिठाचं काही नाही जास्त झालं तरी, कारण कैऱ्या आंबट असतात, मीठ कितीही टाकलं तरी खारटपणा येतच नाही. फक्त हळद जरा कमी वापरा इथे. इथे गूळ घेते खिसून. ही सिक्रेट टीप आहे जी सांगायची होती. कोणी गूळ घालत नाही, पण थोडासा गूळ घाला, त्याच्यामुळे जास्त टेस्ट येते लोणच्याला. पूर्ण मिक्स करून घ्यायचे, कारण हे गूळ घातल्यामुळे खाली पूर्ण असा गोळा तयार झाला आहे. ते पूर्ण मिक्स करून घ्यायचे, हलवून घ्यायचे आणि थंड करून घ्यायचे. महत्त्वाचं, गरम आपल्याला लोणच्यामध्ये टाकायचं नाही अजिबात. ते मिक्स होतंय, विरघळतोय गूळ, तोपर्यंत कैऱ्या मी जमा करून घेते, ज्या आपण सुकवण्यासाठी ठेवल्या होत्या. आता ते मिश्रण आपल्याला ह्या कैरीच्या फोडींवरती टाकायचं आहे. ते मोठ्या भांड्यामध्ये ह्या फोडी सगळ्या काढून घेतेत मी, कारण आपल्याला हलवायला पण जमलं पाहिजे. जर छोटं भांडं घेतलं तर हलवताना खूप प्रॉब्लेम येतो, म्हणजे सांडू शकतं खाली. त्याच्यामुळे मोठंच भांडं घ्या आणि कोरडं घ्या. अजिबात पाण्याचा अंश कुठेच लागला नाही पाहिजे आपल्याला लोणचं करताना. ही महत्त्वाची टीप आहे सगळ्यांसाठी.
पाण्याचा अंश लागल्यावर लोणचं लवकर खराब होतं, बुरशी येते. त्याच्यामुळे कुठंच पाण्याचा थेंबसुद्धा लागला नाही पाहिजे, चमच्याला, पातेल्याला, कशालासुद्धा. आता हे सगळं मी पूर्ण थंड झाल्यावर कैरीच्या फोडी आणि हे सगळं मिक्स करून घेणार आहे आणि ह्या बरणीमध्ये ओतून घेणार आहे. आता इथे मी अर्धा किलोच्या वरती थोडंसं तेल टाकलं होतं. जर कमी वाटलं तर मी नंतर पुन्हा शेंगदाण्याचंच तेल वापरणार आहे आणि ते उकळून थंड करून मग वरून मी टाकणार आहे ते नंतर. कारण कैऱ्या जरी आपल्याला एवढ्या जास्त वाटल्या वाटत असेल आत्ता, पण त्या थोड्या आठ दिवसानंतर मुरल्यावर कमी होतात, त्याच्यामुळे तेल आपोआप वरती येतं. अंदाज घेणार आणि त्याच्यानंतरच मी तेल टाकणार आहे त्याच्यामध्ये. तुम्हीसुद्धा असंच करा, जास्त तेल अगोदरच ओतून ठेवू नका. ते पूर्ण मिक्स झाले सगळीकडे मसाला. आता मी हे बरणीत टाकून घेणार. बरणी जरी आत्ता भरलेली असली तरी ती दोन चार दिवसांनी ते खाली जाणार, ते लोणचं म्हणजे खाली बसणार. जसं मुरेल तसं ते खाली बसणार. पण शक्यतो तेलाची गरज नाही पडणार असं तरी वाटतंय, पण बघू, लागल्यावर टाकणार आहे मी. आता ही बरणीसुद्धा मी स्वच्छ घासून कोरडी करून, थोडंसं ऊन आलं होतं त्या उन्हात ठेवली होती, पण उन्हाळ्यासारखं ऊन नसतं आता, तर पाऊसच चालू आहे. थोडं नॉर्मल आज ऊन पडलं होतं, त्या उन्हात ठेवली होती, तरी पण मला नाही वाटलं. मग मी हेअर ड्रायरने थोडं आतमधून गरम करून घेतली बरणी आणि आता याच्यामध्ये मी सगळं लोणचं काढून घेते. नक्की करून बघा या पद्धतीने, खूप छान लोणचं होतं. माझ्या आजीची पद्धत आहे. आणि व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा. आता हे आपल्याला झाकण लावून एका कॉटनच्या कपड्याने पॅक बंद ठेवायचं आहे. ह्याच्यामध्ये हवा गेली नाही पाहिजे अशा पद्धतीत ठेवायचं आणि ड्राय ठिकाणी ठेवायचं, जिथे पाण्याचा स्पर्शही नाही झाला पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. धन्यवाद.